आता शिवरात्री खूप जवळ आली आहे आणि शिवरात्रीसाठी आज मी तुम्हाला झटपट होणारे बटाट्याचे पापड कसे करायचे, यामध्ये कोणतंच काही टाकायचं नाही, फक्त बटाटा वापरूनच आपल्याला पापड करायचे. अतिशय झटपट होणारे आहे आणि कुरकुरीत तेवढेच होतात. यासाठी मी इथे बटाटे घेतलेले आहे, मध्यम आकाराचे बटाटे घ्यायचे आपल्याला आणि ते नंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याला कुकरमध्ये टाकायचे आहे. आता इथे मी बटाटे दहा ते बारा बटाटे घेतलेले आहे, कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे, बटाट्याच्या वर आपल्याला पाणी ठेवायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. आता गॅसवर ठेवल्यानंतर आपल्याला इथे जास्त शिट्ट्या होऊ द्यायच्या नाही, मध्यम आसेवरच आपल्याला चार शिट्ट्या होऊ द्यायच्या. कुकर थंड झाल्यावर आपल्याला बटाटे काढून घ्यायचे आहे आणि नंतर त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. जी बारीक किसणी असते ना, त्या किसणीने आपल्याला बटाटे किसून घ्यायचे आहे, नाही तर मग तुम्ही असे मॅशसुद्धा करू शकता, पण शक्यतोवर आपण किसणीने किसून घ्यायचे आहे. आता सर्व बटाटे मी तसेच किसून घेणार आहे. त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं, आपल्याला चिली फ्लेक्स टाकायचं. जर चिली फ्लेक्स नसेल तुमच्याकडे तर हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता किंवा लाल मिरची मिक्सरवर बारीक करून त्यासुद्धा टाकू शकता. आणि थोडेसे आपल्याला जिरं टाकायचे किंवा जिऱ्याची पूडसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. आवडत असेल तर तुम्ही मिऱ्याची पूडसुद्धा त्यामध्ये टाका. आणि सगळं साहित्य आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तेलाचा हात लावायचा आपल्याला, तळ हातालासुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हलक्या हाताने आपल्याला हा गोळा करून घ्यायचा आहे. असे मी गोळे करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला लाटायलासुद्धा फार सोपे जातात. आता जे पारडं असते ना, आपलं परडं असते ना, त्यावरच मी पॉलिथिन ठेवलेलं आहे किंवा तुम्ही डायरेक्टसुद्धा पॉलिथिनवर हे पापड टाकू शकता. आता दोन पॉलिथिन घ्यायचे आपल्याला, त्याला थोडं तेल लावायचं आणि वरच्या पॉलिथिनला पण तेल लावायचं आपल्याला आणि दोन्ही आपल्याला प्रेस करायचं आहे. आणि जो झाकण असते ना, त्या झाकणने तुम्ही प्रेस करा किंवा तुमच्याकडे पुरी ला लाटण्याची जी मशीन असेल त्यानेसुद्धा तुम्ही लाटू शकता. आणि असे एक एक पापड झाल्यानंतर लगेच आपल्याला पॉलिथिनवर टाकायचं आहे. अशाच पद्धतीने आता दुसरासुद्धा पापड तसाच करून घेणार आहे आणि त्यालासुद्धा आपल्याला प्रेस करायचं आणि बोटाने सुद्धा हा पापड मोठा होऊ शकतो.
अशा पद्धतीने मी घरामध्येच एक तास हे पापड असेच वाळू दिले पंख्याखाली आणि नंतर मी आता उन्हामध्ये ठेवत आहे. उन्हामध्ये आपल्याला चांगलं कडकडीत दोन दिवस तरी हे पापड वाळून घ्यायचे आहे. आणि नंतर बघा हे असे पापड होतात, कारण यामध्ये आपण काहीच नाही, नुसते बटाटे टाकले आहे. नुसते बटाटे असल्यामुळे काय झालं, थोडे ते फाटल्यासारखे झालेले आहे. काही हरकत नाही, परंतु तळल्यानंतर अतिशय कुरकुरीतही होतात आणि खूप सुंदर लागतात खायला. नक्की तुम्ही असे पापड करून बघा. अशाच पद्धतीने आता दुसरासुद्धा पापड मी तळून घेतलेला आहे. आणि हे पापड खरंच खूपच लवकरही होतात, काही याला जास्त साहित्यसुद्धा लागले नाही आहे. फक्त बटाट्यापासून मी केलेले आहे किंवा याच्यामध्ये आपण साबुदाणा टाकूनसुद्धा असे बट पापड आपण करू शकतो, पण मी तुम्हाला फक्त बटाट्याचे पापड करून दाखवलेले आहे. आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.